विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता संकेत भासे जे नगरसेवक आहेत कर्जत नगर परिषद, ते सुद्धा आता जोरदार मोर्चेबांधणी आपल्या कर्जत परिसरामध्ये किंवा कर्जत नगरपालिकेच्या हद्दीमध्ये ते करताना दिसून येत आहेत. तुम्ही म्हणा असं का की कारण दहिवली परिसरामध्ये अनेक जे आहेत अनेक कार्यकर्त्यांचा नेत्यांचा पक्षप्रवेश दोन दिवसापूर्वी पार पडला. त्यामध्ये त्यांनी दहिवली परिसरातून प्रतिनिधित्व करणारे संकेत भासे त्यांनी आपली जोरदार मोर्चेबांधणी आगामी निवडणुकीच्या दृष्टीने केले. कारण त्यांनी दहिवली परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात भरीव निधी जे आहे आपल्या वार्डमध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये टाकण्याचं काम जे आहे संकेत भासेने केले. त्यामुळे राजकीय स्थिती बघितले तर त्यांनी आपले ठाकरे गटामधले अनेक नेत्यांना फोडून जे पूर्णपणे जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. त्यामुळे दहिवली परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी आपला जो आहे राष्ट्रवादी असेल किंवा अनेक गटातील नेत्यांना खेचण्याचा प्रयत्न या निमित्ताने दिसून येत आहे. कारण त्याच प्रभागामधून पुन्हा ते निवडणूक लढवणार आहेत. आता आरक्षण के कसं पडेल त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी राहतील. मात्र पण दहिवलीच्या परिसरामध्ये सांगितलं की लाडांच्या दहिवलीमध्ये ते जोरदार मोर्चेबांधणी आपल्याला करताना दिसून येत आहे. त्यामुळे दहिवलीमध्ये अनेक नेते जे आहेत त्यांनी फोडून एक प्रकार जोरदार आगामी निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चेबांधणी करताना दिसून येते. गुंडगे परिसरामध्ये जिथे शिंदेंची ताकद अर्थात महेंद्र थोरवेंची ताकद कमी होते तिकडे उमेश गायकवाड असतील, ठोंबरे असतील, यांना हे तिकडे राष्ट्रवादीचे होते. ठोंबरे जरी आधी कुठल्या पक्षात नसले तरी माझ्या त्या गुंडग्या परिसरामध्ये गेल्या निवडणुकीत थोडक्यात पराभव झाला तिकडे शिवसेनेच्या उमेदवाराचा. त्यामुळे अशा दृष्टीने पुन्हा एकदा गुंडगे परिसरामध्ये जर आपण बघितलं त्यांनीसुद्धा तिकडे लक्ष केलं दिसतं. त्यामुळे कर्जत मधल्या दहिवली आणि गुंडगे या परिसरामध्ये संकेत भासेने जोरदार मोर्चेबांधणी करायला सुरुवात केली. आणि खरं तर कर्जत शहरामध्ये शिवसेनेची अर्थात शिंदेंच्या शिवसेनेची ताकद कमी, तिथे आता कुठं जुळाजुळ करण्याच्या निमित्ताने सुरुवात झाली आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चेबांधणी असतील किंवा दहिवलीच्या परिसरामध्ये पुन्हा एकदा संकेत भासे निवडणुकीच्या दृष्टीने, त्यामुळे संकेत भासेने जोरदार मोर्चेबांध मोर्चेबांधणीतून आगामी निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय रणनीती आखलेली हे मात्र नक्की.